नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात मनशक्ती फाउंडेशनच्या सामाजिक उपक्रमाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. आता मुलांच्या शिक्षणाची चिंता सोडा. आपल्या लहान मुलांना इंग्रजी पूर्व प्राथमिक शाळेत पाठवायचे तर आपल्या तुंगारलीमध्ये सुरू झाली आहे सिद्धवेद लिटिल फ्लावर किंगडम स्कूल. माफक फी, उच्च दर्जाच्या शिक्षणाची हमी, संपूर्ण शाळा परिसर सीसी कॅमेऱ्याच्या कक्षेत, शिक्षणाच्या विविध सुविधा उपलब्ध, आर टी सुविधाही उपलब्ध. प्रवेश सुरू आहे. Pre nursery, nursery, lower K G, upper K G तसेच महाराष्ट्र बोर्ड आणि सीबीएसई बोर्डचे पहिली ते बारावी पर्यंत ट्युशन क्लासेस सुरू. आजच आपल्या बालकाच्या उत्तम शिक्षणासाठी ऍडमिशन करावं, त्याच्या जीवनात होणाऱ्या बदलाचे साक्षीदार व्हा. C B S E, S S C, I C S E, I B, I G C S E अशा विविध बोर्डच्या माध्यमातून शिक्षण. टीप: अकाउंट्स, सायन्स व मॅथ्ससाठी शिक्षिका भरणे आहे. सिद्धवेद लिटिल फ्लावर किंगडम स्कूल. आमचा पत्ता सातशे सत्तर टकले निवास, न्यू तुंगारली, इंदिरानगर, लोणावळा. संपर्क नऊ एक एक सात शून्य शून्य चार पाच शून्य शून्य तसेच नऊ एक चार पाच शून्य सहा दोन शून्य चार तीन. Siddhved little flower kingdom school. मनशक्ती फाउंडेशन तर्फे अतिशय दुर्गम भागातील येलघोल येथे शाळेतील मुलांना वह्यांचे वाटप करण्यात आले, तसेच आरोग्य शिबिरही यावेळी संपन्न झाले. पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यात दुर्गम डोंगराळ भागात असलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येलघोल येथे विद्यार्थी व पालकांसाठी एक आनंददायी आणि महत्त्वपूर्ण कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात आल्या, तसेच त्यांची आरोग्य तपासणीही करण्यात आली. येलघोल येथील विद्यार्थी शेतकरी कुटुंबामधील असल्याने त्यांना या मदतीची नितांत गरज होती. त्यानुसार शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अर्जुन घारे यांच्या प्रयत्नातून व मनशक्ती फाउंडेशन यांच्यातर्फे सुमारे तीस ते पस्तीस हजार रुपये किमतीच्या वह्यांचे वाटप करण्यात आले, ज्यामुळे नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात त्यांच्यासाठी अधिक सुकर झाली. वह्यांच्या वाटपासोबतच विद्यार्थ्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यात आली. अनुभवी डॉक्टरांच्या पथकाने मुलांची दात आणि शारीरिक तपासणी केली. आवश्यकतेनुसार पालकांच्या परवानगीने औषधी देण्यात आली, ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या तक्रारींवर वेळीच उपचार करणं शक्य झालं. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अर्जुन घारे यांनी भूषवलं. मनशक्ती फाउंडेशन यांच्या टीम सदस्य डॉक्टर सुहास गोसावी यांनी विद्यार्थ्यांना एकाग्रतेचे महत्त्व समजावून सांगितले. एकाग्रतेमुळे अभ्यासात कशी प्रगती होते हे त्यांनी सोप्या भाषेत पटवून दिले. स्मरणशक्ती वाढविण्यासाठी त्यांनी काही छोटे प्रायोगिक खेळही विद्यार्थ्यांकडून करून घेतले, ज्यामुळे त्यांना अभ्यासात नवीन ऊर्जा मिळाली. डॉक्टर गोसावी यांनी दुर्गम भागातील शिक्षणाचे महत्त्व आणि शैक्षणिक प्रगतीबद्दल स्थानिक लोकांची उदाहरणे देऊन मार्गदर्शन केले. यावेळी विद्यार्थ्यांसाठी मनोरंजक आणि शैक्षणिक अशा खेळातून गणित अध्यापनाचे विविध खेळ घेण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि प्रास्ताविक मुख्याध्यापक सुरेश तांदळे यांनी केले, तर पदवीधर शिक्षक संतोष भेगडे यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानले. या प्रसंगी प्रियंका घारे, येलघोलच्या सरपंच, तसेच माजी सरपंच सुखदेव घारे, जयवंत घारे, प्रदीप घारे, नरेश भरणे, डॉक्टर ओम भाऊसार, चेतन वेदक, अल्पना पाफाळे, श्रीमती शांतीताई, त्याचप्रमाणे मेहेरेताई, नंदकिशोर खंडेलवाल, उमेश भुतडा, वैशाली घारे, सीमा शेडगे, वैशाली सुनील घारे, पौर्णिमा कदम हे शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमामुळे येलघोल शाळेतील विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाबद्दलची आवड आणि आरोग्य जागरूकता वाढण्यास नक्कीच मदत होणार आहे. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसेच फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.